आपण पाहत आहात संघर्षनायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्षनायक न्यूज मिरजेत ईद उल अझाची नमाज शाही ईदगाह येथे अति उत्साहात पठण हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली मिरजेत ईद उल अझाची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव मिरज येथील शाही ईदगाह येथे सामूहिक नमाज अदा केली याळी नमाज पठण हाफिज निजामुद्दीन संधींनी केले धार्मिक विधी प्रवचन खुदबा पठण मोहम्मद जयद खतीब यांनी केले बरुद्दीन खतीब व मुफ्ती मोहम्मद सुफिया यांनी केले मुबारक खतीब उपस्थित होते देखरेख व साफसफाई पाण्याची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे मेहबूब अली मनेर व त्यांच्या सहकार्यांनी केले विविध सामाजिक संघटनेकडून चॉकलेट बिस्किट गुलापुष्प देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या तसेच यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस उपाध्यक्ष प्रवीण साहेब मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव नगरसेवक गजानन कल्लोळी जनस्वराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र अध्यक्ष सुमित कदम शिवसेना उभटा गटाचे सिद्धार्थ जाधव उद्योजक सी आर सांगलीकर भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलावुद्दीन शेख वंचित बहुजन आघाडीचे इंद्रजीत घाडगे महेश महेशकुमार कांबळे शिवसेना गुंटेवारी समितीचे विजय बल्लारी भीमआरमी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख सामाजिक कार्यकर्ते राकेश कोडेकर उमर फारुख चौगले सलीम कनवाडकर साद गवंडी इलियास शेख गोगा बागवान सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळाभेट करून मुस्लिम बांधवांना ईद उल अझहाच्या शुभेच्छा दिल्या मिरज शहर हे विविधतेतून एकता व एकतेचे प्रतीक आहे हे सर्व मिरजकरांनी या ईद निमित्त दाखवून दिले याचे बोध सर्व भारतीयांनी घ्यावे असे कार्य सर्वधर्मीय कार्यकर्त्यांनी निर्जित केले याळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की देशामध्ये सुख शांती समृद्धी लाभो देश प्रगतीपथावर जावे जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावे असे अल्हाचरणी प्रार्थना करण्यात आली मिरज येथील शाही ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल अजह सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या पोलीस प्रशासनाच्या शा वतीने शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छतेचे नियोजन केले होते मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस प्रशासन व महापालिकेचे आभारही मानण्यात आले असत शाही ईदगाह इंस्म कमिटी जाणीव से सभी उल अजा बकरीद की बधाई देता का जो आज की जो दिन है सही मायनों में हमें भी अपने देश के लिए अपने पूरे मुल्क के लिए कुर्बान होना पड़े तो ये ट्रस्ट की जानब से हम सब इंतजा करते हैं कि हर एक शख्स इस कुर्बानी की अहमियत को समझकर इस देश की तरक्की में हाथ बार लगाए हम नहीं सर्व भारतीय हार्दिक शुभेच्छा आदि में लाखोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी ईदगा शाही ईदगा मैदानावर मस्जिदीमध्ये नमाज पठण केलं या नमाज पठण करण्यासाठी विविध भागातून मिरजेतून लोकं आले मुस्लिम समाजाचे लोक आलते आणि मुस ईद बक्रीदीदचा कुर्बानीचा हाच अर्थ असं होतो की आपण समर्पित होणे त्याग करणे आपल्या वाईट भावना त्या करून देवासमोर आपण नतमस्तक होणे देवाने जे जे आपल्याला सांगितलं आहे माणसाच्या उद्धारासाठी ते ते करणे आणि आज आ, आज येथे शाही ईदगावर लाखो मुसलमानाने देशाच्या प्रगतीसाठी शांततेसाठी एकात्मतेसाठी बंधुभावासाठी प्रार्थना केली आणि पोलीस प्रशासन असेल महापालिका प्रशासन असेल आणि निरगा कमिटी असेल चांगल्या पद्धतीने बंदोबस्त चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन केलेलं होते तसेच आज या मुस्लिम समाजाच्या ईदसाठी हजारो हिंदू भा बांधवांनी इथं येऊन गुलाबपुष्प चॉकलेट बिस्किटे वाटून वाटून इथं आम्हाला शुभेच्छा दिली एकात्मा एकता का असते हे मिरजेत येऊन बघावं विविधतून एकता देण्याचा संदेश मिरज शहर हे खाजा बाबा गेले सातशे वर्षापासून एक करत आहे आणि त्याचीच विचारधाराने आमच्या पैगंबराची विचारधारा घेऊन विचार आज आम शांततेचा संदेश देत आहे जय हिंद जय भारत संघर्ष एक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा